नागेश देशमुख वारंवार आपल्या विरोधात व्हिडिओ व्हायरल करतायत की आपण त्यांच्यावर आपल्यावरती खंडणीचा आरोप केला जातोय, त्याच पद्धतीने आपण त्यांना त्रास देताय असं आरोप केला जातोय. नेमकं काय सांगाल या संदर्भात? आज ते उपोषण देखील करतायत.
गेली वीस ते पंचवीस वर्ष मी या गावामध्ये सामाजिक कार्य, राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो. या गावामध्ये मी दोन वेळा ग्रामपंचायतीचा वरती तीन वेळा निवडून आलो. त्याच्यामध्ये एक वेळा सरपंच झालो, उपसरपंच झालो, आता मी सरपंच आहे. माझी मिसेस महाड पंचायत समितीची सदस्य पण होती. म्हणजे गरिबातून हे सगळं मी निर्माण केलेलं आहे आणि रात्रीचा दिवस करून लोकांची सेवा करून आज राजकीय क्षेत्रामध्ये मी इथपर्यंत आलेलो आहे. गेली वीस ते पंचवीस वर्ष मी एम I D सीमध्ये लेबर कॉन्ट्रॅक्टर काम करतो आहे. जे पैसे आलेले आहेत, माझं कुटुंब चालवून लोकांना कशी मदत करता येईल हे मी गेले वीस ते पंचवीस वर्षामध्ये केलं. आजचा जो आरोप होतोय माझ्यावर, ते नागेश देशमुख माझ्या विरोधात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून माझ्यासमोर उभे होते. ह्या गावामध्ये त्यावेळेला तेराशे मताचं वोटिंग झालं, त्याच्यापैकी त्याच्यापैकी फक्त बत्तीस मतं त्याला पडली आणि त्याच्या विरोधात स्वतःच्या मला सातशे पंधरा मतं पडली. म्हणजे ह्या कॅरेक्टरचा तो माणूस आहे. आज तो कारण नसताना मला त्रास देण्याचं काम करतोय. त्याचं कारण एम एम एचे अध्यक्ष आदरणीय पाटारे पाटारे साहेब त्यांची जेव्हा त्यांनी गाडी फोडली त्यावेळेला त्यांचा साक्षीदार म्हणून मी होतो. तो त्याच्या मनामध्ये राग माझ्या विरोधात सरपंचाचा पडला, तो एक त्याच्या मनामध्ये राग असल्याकारणाने तो मला मा माझ्या मा का खोट्या को के बाईट देऊन मला बदनाम करण्याचं काम तो करतोय. मी सरपंचाचं इलेक्शन झाल्याच्या नंतर त्याची आई मला राखी बांधते. माझा भाचा म्हणून मी सगळं बाजूला गेलं की बोललो चला इलेक्शन आहे, उभा राहायला पडला. तो माझ्याकडं आला. आल्याच्या नंतर माझ्याकडून मला बोलला धंद्यासाठी मला पैसे पाहिजे. त्याला मी तीन लाख रुपये दिले. बोललो चला असू द्या, आपण त्याची आई मला राखी बांधते. आणि त्यांनी त्याच्यापैकी एक लाख एक लाख दहा हजार रुपये मला दिले आणि एक लाख नव्वद हजार येणं बाकी आहे आणि ते द्यायचं नाही म्हणून ह्या खोट्या नाट्या हे करून की जेणेकरून मी त्याच्याशी बोलू शकत नाही, असं हे मीडियाचा तो फायदा घेतोय. उपोषण त्यांनी करावं, उपोषणाबद्दल आमचं दुमत नाही. जर भ्रष्टाचार झाला तर त्यांनी करावं, पण हा भ्रष्टाचार नसून हा स्वतःला काम मिळावं ह्याकरता हे सगळं त्याचं चालू आहे.
ग्रासिम कंपनी आमदार साहेबांनी इथं आणली. आज त्या ग्रासिम कंपनीमुळं आमच्या गावाचा फार मोठा फायदा झाला आहे. आर्थिक असेल सगळ्या बाजूने, अगदी दुकानापासून खोल्या रूम भाड्याने सगळं आमचा फायदा केला. आमदार साहेबांच्या माध्यमातून ती कंपनी आमच्या इथं आली. गेल्या अनेक वर्ष ती कंपनी, खटाव कंपनी बंद होती. मी आमसभेमध्ये ही विषय मांडलेला. आमदार साहेबांना बोललो, एकशे सतरा एकर जमीन इथं पडू नये, कुठला तरी कारखाना यावा. आणि तो कारखाना आमदार साहेबांच्या माध्यमातून आला आणि आज आमचे फायदे आले. पण कंपनी चालू व्हायच्या आधीच भंगारासाठी ह्या माणसाची भानगडी चालू झाल्या. या त्या कंपनीचा भंगार मला पाहिजे. आता आम्ही आमची एक गावची कमिटी आहे, त्याचा अध्यक्ष मीच आहे आणि या गावचा सरपंच मी मीच आहे. त्याकरता शेवटी नागेश देशमुख हा एकटाच त्या गावाचा मालक नाही किंवा त्या कंपनीचा नाही. जसं मी त्याला पत्र दिलं तसं मी समीर शिंदे आणि किशोर देशमुख ह्यांनाही पत्र दिलं. जर भंगाराचं मिळत असेल, कारण त्यांनी सांगितलं की आम्हाला तीन तीन कोटेशन पाहिजे. आता ह्याचं जर कोटेशन एकट्याचं दिलं आणि दोन बाहेरचे आले आणि जर बाहेरच्याला त्यांनी जर काम दिलं तर परत प्रॉब्लेम. म्हणून मी ह्या दोघांनाही पत्र दिलं आणि ह्या दोघांचं तिथं काम फायनल झालं आणि त्याला त्याचं काम फायनल नाही झालं. त्याचा राग तो मनामध्ये धरून चुकीच्या माध्यमातून मला मीडियाद्वारे बदनाम करण्याचं काम तो करतोय. तर गेले जवळ तीन चार त्यांनी बाईट दिल्या, मी त्याच्यावरती प्रत्युत्तर दिलं नाही, कारण काय लहान आहे, आज सुधरल उद्या सुधरल. शेवटी त्यांनी उपोष उपोषणाचा पर्याय जेव्हा शोधला तेव्हा मी पण बोललो आज आपल्याला बाईट देणं गरजेचं आहे, म्हणून मी आज तुमच्यासमोर बाईट देतोय, नाहीतर मी बाईट ह्या पाच सहा महिन्यात दिली नाही. मी या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. कदाचित त्याला चढवणारे कोण असतील समोर येत नाही, पण मी सरपंच झाल्यापासून अनेक मोठमोठी कामं इथं केली. ग्रामपंचायती एम आय डी सी म्हणजे आमदार साहेबांच्या माध्यमातून एम आय डी सीकडून हा रोड घेतला. जलजीवन योजना एक कोटी चाळीस लाखाची घेतली. दोन पूल आमचे पडले, ऐन वेळेला पावसात पडले, ते पूल घेतले. अजून बा बरीच कामं आमची चालू आहेत. व्यायामशाळा चालू झाली. आणि आज भ्रष्टाचार हा जो म्हणतोय, एक कोटी जवळजवळ टर्नओव्हर आमचा ग्रामपंचायतीचा, त्याच्यावरती पन्नास टक्के एम आय डी सीला जातो आणि एम आय डी सीकडून पन्नास टक्के आम्हाला येतो. त्याच्यामध्ये पाणी कपात हे दहा टक्के एम आय डी सी आमचं थकल्यामुळे कट करते आणि चाळीस टक्के आम्हाला मिळतो. आणि चाळीस टक्क्यामध्ये पंधरा टक्केचा पंधरा टक्के निधी, पाच टक्के <clears throat> अपंगाचा निधी, आणि राहिलेल्या वीस टक्क्यामध्ये आम्हाला ओपनमध्ये काम करायला लागतं. आम्ही काय भ्रष्टाचार करणार, काय काम करणार? मग आम्ही जे कामं करतोय ते निव्वळ कंपनीच्या माध्यमातून करतोय. आज ग्रासिम कंपनी आम्हाला आली, पाण्याची लाईन जवळजवळ पन्नास ते साठ लाखाचं त्यांचे आता काम चालू होईल, ते आम्हाला देत आहेत. आम्ही अनेक गरजू महिला आहेत की नुसत्या घरी बसून असतात आणि कुटुंब कसं चालेल म्हणून त्यांना शिवण क्लासचे आम्ही क्लासेस दिले. आज ते आम्हाला मशिनरी देत आहेत, मशीन देत आहेत. म्हणजे असे आम्ही एक ना अनेक कामं चांगली करत असताना मग कुठेतरी गालबोट लागला पाहिजे. ह्याकरता नागेश देशमुख सारखा एक मोहरा पुढे करून मला कसा बदनाम करता येईल, ग्रामपंचायतीला कशी बदनाम करता येईल, ह्याकडे काही लोकांचं पडद्याआड मागून <clears throat> लक्ष आहे. पण जर तो म्हणत असेल भ्रष्टाचार केला आहे तर त्यांनी मला दाखवून द्यावा ना की मी भ्रष्टाचार केला आहे. तू सांगायची कारण मी लगेच राजीनामा सरपंचाचा देईन, माझ्याकडून भ्रष्टाचार होत असेल तर मी करणार नाही. आता खंडणी वसुलीचं म्हणतोय, अरे मी या गावात अनेक लोकांना आजारपणाला मी मदत केलेली आहे. असं कोणी सांगावं गावातल्या माणसाने की सुनील देशमुखकडे गेलो आणि त्यांनी मला मदत केली नाही. मी सगळ्यांना मदत करतोय. पंचवीस तीस वर्ष एम I D सीमध्ये काम करत असताना कधी कुणाकडनं जर हप्ता मागितला असेल तर त्यांनी मला दाखवून द्यावं. आज हा काही न करता चार लाखाची गाडी फिरवतोय, रोज सफेद कपडे घालतोय, दोन दोन तास गाडीमध्ये बसून मोबाईलवरती ए सीमध्ये फोन करतोय लोकांना, दोन दोन तास आम्ही बघतोय. मग हे पैसे कुठून येत आहेत? ह्याच्याकडे कामही नाही, आमच्याकडे काम आहे, आम्ही गव्हर्नमेंटला इन्कम टॅक्स भरतोय, मग हा काय करतोय? मग ह्याच्याकडून पैसे कुठून येत आहेत? ह्याची पण चौकशी व्हायला पाहिजे. आज ह्याच्यावरती अनेक गुन्हे असताना तडीपारची ह्याला नोटीस आली होती, ती तडीपास तडीपारी का रद्द झाली ह्याच्याबद्दल पण शासनाला मला विचारायचं आहे. आज मला ह्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. मला नवरात्रामध्ये ह्यानी माझ्या हल्ला केला होता, तीही केस मी पोलीस स्टेशनला दिलेली आहे. माईकनी माझ्या हल्ला केला त्यावेळेला मला सव्वा तोळ्याची चेनही माझी गेली, मला वाटतं त्यांनीच घेतली, पण ते पोलीस पोलिसांच्या ह्याच्यामध्ये तपास करतीलच. पण असा जो हल्ले करतोय, हल्ला करून नाही थांबला तर बदनामी अशी माझी मीडियावरती करतोय. मग हे मी कितपत सहन करायचं? माझं कुटुंब संपूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे. उद्या माझ्याकडून काही चूक झाली, मी आत्महत्येचा प्रयत्न केला आणि जर केली तर जबाबदार हा नागेश देशमुख असेल, बाकी कोण नसेल. आता त्याच्या मिसेसनी परवा आमची सुनबाई आहे ती, तिने वाईट दिली ती की मी खंडणी, अरे तू आलीच कधी, आत्ता आल्यात ना तुम्ही लग्न करून, आणि तुम्ही खंडणी, तुमचा मालक काय करतोय, मी काम तरी करतोय.
पण तुमचा मालक काय करतो, रोज तुमच्याकडनं कंप कंपनी म्हणजे एम I D C म्हणून घरी आला की पन्नास पन्नास हजार आणतोय, लाख लाख रुपये आणतोय, ते पैसे येतात कुठून त्यांना कधी विचारा ना. आणि त्यांचे गुन्हे किती दाखल आहेत आणि मी काय केलं, माझ्या एक तरी गुन्हा आहे का? आणि जर मी खंडणीखोर असतो, मी हप्तेखोर असतो तर माझे गुन्हे दाखल झाले असते. तुमच्या मालकावर गुन्हे किती दाखल आहेत बघा. आणि नंतर तुम्ही दुसऱ्याचा, मी तुमचा सासरा आहे, मग विचार करा की सासराच चुकतोय की आपला मालक चुकतोय. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आज त्यांनी मला अख्ख्या महाराष्ट्रात बदनाम केलाय. कारण काय, फक्त एक भंगार आहे माझा व्यवसाय. ते आमच्या सुनबाई बोलल्या आम्हाला आमचा व्यवसाय द्या. मी काही एम I D सीचा मालक नाही ना तुम्हाला व्यवसाय द्यायला. मी तुम्हाला तिघांना तीन पत्र दिली ती, त्याच्यामध्ये ह्याच गावचे ते सुपुत्र आहेत दोन्ही, त्यांचं काम झालं, तुमचं का होत नाही? तुम्ही कंपनीला विचारा. आज तुमच्यावर जर गुन्हे दाखल असतील आणि गुन्हेगाराला जर कंपनी घेत नसेल तर जबाबदार मी नाही ना. मी माझं काम केलंय, मी कमिटीकडनं त्याला पत्र दिलंय, मी ग्रामपंचायतीकडनं पण त्याला पत्र दिलंय की त्याला भंगार द्यावा. आता जिथं जिथं त्याचं काम चालू आहे तिथं तिथं जर का हे गेले आमचे लोक तर का मी पाठवले का त्यांना? त्याला थोडंसं कळलं पाहिजे. जर का माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर जबाबदार हा नागेश देशमुख त्याचं संपूर्ण कुटुंब असेल, असं मी तुमच्या मीडियासमोर नमूद करतोय. आणि त्याला तडीपार का झाली नाही ते मी विचारणा शासनाला करीलच, आणि त्याच्यावरती मी स्वतः उपोषणाला गावाला घेऊन बसेल की असं का होतंय. जर एवढे गुन्हे होऊन सुद्धा जर त्याला तडीपारी होत नसेल तर मग नक्की काय होतंय. म्हणून मी शासनाला विनंती करतो की आपण ह्याच्यामध्ये लक्ष घालून माझ्या कुटुंबाला शासनाकडून मदत व्हावी अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि मी इथं थांबतो. लवकरात लवकर.
एक मिनिट, एक मिनिट. याच्या अगोदर तक्रार देखील झाली आणि आपण दोघेही पोलीस स्टेशनला गेला होता. तो नेमका विषय काय घडला होता?
त्यावेळेला हा विषय भंगारचाच होता. त्यावेळेला आमची कमिटी आम्ही त्याला घेऊन बसलो, तो कमिटी मेंबरच होता आमच्याबरोबर, त्याला घेऊन आम्ही बसलो की सत्तर टक्के आमच्या लोकांना द्यायचं, तीस टक्के त्याला द्यायचं. आम्ही असं लिहून पण दिलं कंपनीला. आणि जर कंपनी देत नसेल, त्याचं चारित्र्य जर का असे भानगडीचं असेल, मारामारीचं असेल आणि कंपनीने जर नाही दिलं तर आम्ही काय करू शकतो? आम्ही त्या कंपनीचे मालक नाही ना. आम्ही आमचं पत्र देऊ शकतो, आम्ही तुझ्याबरोबर येऊ शकतो, पण ज्या माणसाला काम द्यायचं तो माणूस जर लाईक नसेल तर त्याला जबाबदार कमिटीही नाही आणि सरपंचही नाही आणि बॉडीही नाही असं मला वाटतंय. म्हणून त्याचं त्यांनी स्वतः बघावं. मला बदनाम करण्यापेक्षा तू तुझी ताकद वाढव, तुझी तुझी परिस्थिती तुला माहिती आहे, ह्या गावात उभा राहून तुझी किती हे आहे ती. आता परवा माझ्या जेव्हा माझ्या हल्ला केला आणि गुन्हा झाला त्याच्यावर, त्याला ह्या गावामध्ये एकही जामिनाला माणूस भेटला नाही. कोळशाचा का कुठला कोणतरी जामीन राहिला. तर ह्याच्यावरती तू विचार कर, महिन्या महिन्यात तू पक्ष बदलतोय, आज ह्या पक्षात उद्या तो पक्षात. मला फोन स्वतः आलता की तुमच्या पक्षात मला यायचंय एकाचा, तर मी बोललो आमदारकीच्या आधी बोललो नाही, त्याला घ्यायचं नाही, कशा करता घ्यायचं? जर तो आपल्याला बदनाम करतोय तर मग त्याला घ्यायचं नाही ना. त्याला कुठल्याही पक्षाचं काम करू द्या, चांगलं करू द्या. त्याला माझी विनंती आहे की तू वाईट करू नकोस. जेव्हा किती विषारी सर्पाने जर चंदनाच्या झाडाला विळखा मारला तरी त्याचा सुगंध जात नाही, ह्याची नोंद ठेवा असं मला वाटतंय. आज तुम्ही, मी पहिली बाईट देतोय, मी बाईट देणार नव्हतो, पण लोकांना वाटतं की मी भ्रष्टाचार करतोय किंवा हप्ते घेतोय म्हणून मी आज बाईट दिले, नाही तर मी त्याच्या चार बाईट आल्या, मी त्याला प्रतिउत्तर दिलं. कुणाला प्रतिउत्तर? तो माझ्या लेवलचा आहे का प्रतिउत्तर द्यायला? त्याची लायकी काय? मी तीस वर्ष काम करतोय, मी घराघरामध्ये लोकांना मदत केलेली आहे, त्यांनी काय केलंय? सोशल मीडियावरती येऊन बदनाम करायचं एवढंच काम ना. अरे तू कृतीत ग्राउंड लेवलला काम कर आणि या गावाचा सरपंच हो. नुसता ग्रामपंचायत सदस्य झाला तर मी तुझ्या पाठीवर हात थाप मारीन, तू ग्रामपंचायत सदस्यही होऊ शकत नाही असे असा जर वागलास तर. आणि जर का तुला मोठा व्हायचं असेल, राजकीय क्षेत्रात जायचं असेल तर तुला ग्राउंड लेवलला काम करून आमच्याबरोबर काम कर. आता माझ्याबरोबर अनेक सदस्य आहेत, ही माझी वाटतं तिसरी टीम आहे की मी त्यांच्याबरोबर आहे. तुम्ही काम चांगलं केलं की निवडून याल. तुम्ही मीडियावरती एखाद्याला बदनाम कराल तर कृपया हे असं न करता तुम्ही लोकांची कामं करा, लोकांची सेवा करा. आज तो म्हणतो की गावातले भूमिपुत्रांना काम पाहिजे, आमचं पण तेच मत आहे ना. तू आत्ता आलायस, एम I D सीमध्ये किती भूमिपुत्र आम्ही लावलेले आहेत, माझ्या डोक्यावर केस नाही एवढ्या लोकांना मी कामाला लावले. म्हणजे आम्ही काय गावाच्या विरोधात आहे का, भूमिपुत्राच्या विरोधात आहे का? आज कंपनी चालू नाही झाली, पुढच्या महिन्यात चालू होते. आज दहा लोक त्यांनी घेतलेत, अनेक कॉन्ट्रॅक्टर आमचे घेतलेत आणि घेईल ना कंपनी. पण तुमचं कॅरेक्टर चांगलं असेल तरच कंपनी घेईल, तर कॅरेक्टर वाईट असेल तर ती कंपनी घेणार नाही. ह्याचा अर्थ असं नाही की सरपंच विरोध करतोय किंवा कमिटी विरोध करते. तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये शोधा पहिलं, तुम्ही काय आहात, कसे आहात, आणि नंतर दुसऱ्यावर आरोप करा. माझी एवढीच विनंती आहे. माझ्या जीवाला किंवा कुटुंबाला धोका झाला तर जबाबदार नागेश देशमुख याचं कुटुंब असेल असं मी नमूद करतो आणि मी इथं थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.